मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नोटांच्या माध्यमातून, नोटा म्हणजे रुपये पैसे, तर रुपये पैशाच्या माध्यमातून संख्येचा चढता उतरता क्रम हा भाग शिकत आहे. नोटा पाहिलेल्या आहे तुम्ही, ओळखता येतात? मग आपण लहान नोट कोणती, मोठी नोट कोणती, कोणाची किंमत किती आहे हे चढता उतरता क्रमाच्या माध्यमातून पाहणार आहे. तयार आहात? तुम्ही संख्या ओळख बनवायची आणि त्यांचा चढता उतरता क्रम लावायचा. रेडी आहात? मी ज्या लो नोटेला बोलवील त्यांनी येऊन उभं राहायचं आहे. दोन हजार रुपये, वीस रुपये, पाच रुपये, दहा रुपये. कोण जाऊन ओळखेल? आदित्य. चढता क्रम लावा आधी. किती पैसे तयार झाले? देखून किती रुपये तयार झाले?
दोन हजार दोनशे पंधरा.
दोनशे आहे का? बघ व्यवस्थित.
दोन हजार
बनव एकत्रित.
दोन हजार पस्तीस रुपये.
दोन हजार दोन हजार आता यांचा उतरता क्रम सुद्धा लावून दाखव.
पस्तीस रुपये. पस्तीस रुपये.
आता वाचून दाखव.
दोन हजार पस्तीस रुपये.
दोन हजार.
पस्तीस रुपये.
छान. एक रुपया, दोनशे रुपये, पाचशे रुपये, पन्नास रुपये. रुद्र जाऊन ओळख. चढता क्रम लाव आधी. चढता क्रम, चढता क्रम लाव. किती तयार झाले?
पाचशे
एकत्रित रुपये किती तयार झाले?
दोनशे एकावन्न पाचशे पाच हजार दोनशे एकावन्न
पाच हजार आहे का? पाच हजाराची नोट असते का?
पाचशे
पाचशे आणि दोनशे.
दोन.